नमस्कार, मी बापू नाईकवाडी. आपण पाहतात लोकाक्षर न्यूज चॅनल. आज या ठिकाणी संत गोरोबाकाकांची एकादशी आहे. ते एकादशीनिमित्त या ठिकाणी दिंडी आलेली आहे तेर डकवाड रस्त्यावरती. हा रस्ता अत्यंत दो दुरावस्था रस्ते झालेले आहे. आपण इथं दिंडी आलेली आहे, आपण दिंडीकरांना विचारूया रस्त्याची काय अवस्था आहे. मामा, आपण कुठून आलात?
सांगवी.
किती वर्षापासून दिंडी आपण प- वारी करतो?
दहा वर्ष झालं.
रस्त्याची काय अवस्था आहे?
अशीच अवस्था दहा वर्ष झालं. चिखलात चाला येत नाही, बेकार आहे.
मावशी, आपलं नाव सांगा.
अयोध्या विलास लोंढे.
आपण किती वर्षापासून वारी करताय?
दहा वर्षापासून वारी करतो आम्ही.
या रस्त्याने काय रस्त्याची अवस्था काय?
हा. का रस्त्याची बेकार आहे अवस्था. ह्या का मी तर चेपल तुटलं, पडले मी, बांधून आले निम्या रस्त्यातून, चालायला येईना झालं. ही खड, चिखल, काट, रस्ताच बरोबर नाही. ही असं पाणी पण हाय आणि आमचा जीव असा एकळ होतो ही लांबून रस्ता.
या ठिकाणी आपण पाहू शकता वारकऱ्यांची रस्ता नसल्यामुळं चालण्यासाठी त्यांची दुरावस्था होत आहे. तरी शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. आपल्यासोबत आणखी काही वारकरी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. बाबा, किती वर्षापासून तुम्ही पायी वारी करता?
दहा वर्षापासून वाय वारी.
आपलं नाव काय?
महादेव भाऊ शिंदे, सांगवी.
काय रस्त्याची काय अवस्था आहे?
रस्ता काय चिकोल आहे, काटे आहेत, पाणी आहे. जी सी बीनं मध्ये ज- सगळे काटे रस्त्यावर टाकले होते, काही केलं नाही. वर सरकारने ह्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं, करावं आपली मागणी आमची एवढीच काकाला विनंती आहे, न सरकारला विनंती आहे की आम्हाला ही रस्ता चांगला करून द्यावा.
आपली काय मागणी आहे?
आमची अशीच आम्ही हाव तोपर्यंत वारी चालू राहणार आहे. आणि ह्याच्या ब ह्याच्या मागं दोन दिंडी आहेत अजून, चिखलीच्या नवनाथ महाराजाची दिंडी केलेली आहे आणि आमची एक सारखी चालू आहे सतत दहा वर्ष झालं.
काय आपलं काय म्हणणं आहे मामा?
असंच आहे आपलं बी म्हणणं.
आपलं काय मत आहे मामा?
काय नाही, दूर रस्त्याचे दुरुस्त व्हावी. रस्त्याचं चांगलं काम झाल्यानंतर सर्वांना सुख लागणार आहे. समजा वारकरी त्या ठिकाणून प्राप्ती होणार आहे किंवा आणखीन काय लोक वाढतील. रस्ता चांगला असल्यामुळे, रस्ता खराब असल्यामुळे लोक काय यायला दजन झाले. मग रस्ता चांगला असेल लोक जास्त निघणार, मग दिंडीचं लो स सहकार्य वाढणार, दिंडी या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जाणार, अशी
या दिंडी या दिंडीमध्ये काय माता भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मावशी, काय नाव आहे आपलं?
सविता शशीराव शिंदे.
आपण किती वर्षापासून वारी करताय?
दहा वर्षापासून.
आपली दिंडी कुठून आली आहे?
सांगवी.
काय रस्त्याबद्दल काय मत आहे आपलं?
काय खड्डे हे आहे ते
काय शासनाकडे काय मागणी करणार?
रोडच.
मावशी, तुम्ही कि- तुमचं नाव सांगा.
गंगाबाई शिवाजी शेळके, सांगवी.
आपण किती वर्षापासून वा- पायी वारी करताय?
दहा वर्षे झालं.
ह्या रस्त्याने करताय, काय रस्त्याची अवस्था काय?
चिकूल पाणी का काटे हे तर पडताव, घसरताव, जाताव येताव, काय करायचं?
तर अशा पद्धतीनं तेर डकवाडी रस्त्यावरती हे दिंडी जात आहे. या रस्त्यावरती अत्यंत दुरावस्था रस्ते झाले आहे, मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी जवळजवळ मोठ्या एकादशीला वीस ते पंचवीस दिंड्या जातात व महिन्याच्या वारीला एक चार पाच दिंड्या जातात. तरी या वारकऱ्यांची मागणी आहे की हा रस्ता लवकरात दुरुस्त करावा, अशी मागणी यांच्याकडून होत आहे. मी बापू नाईकवाडी, लोकाक्षर न्यूज चॅनल, तेर, धाराशिव.